नुकत्याच विधान परिषदेच्या निवडणुका पार पडल्या, त्याचा निकालही हाती आला आहे. या निवडणुकांमध्ये नेमका कोणत्या पक्षाचे किती उमेदवार निवडून आले आणि कोणत्या एकमेव उमेदवाराचा पराभव झाला, त्याचबरोबर या विधान परिषदेच्या निवडणुकीचे थोडक्यात विश्लेषण काय, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. विधान परिषद निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे. महायुतीचे 9 आणि महाविकास आघाडीचे 2 उमेदवार विजयी झाले. शिवसेना ठाकरे गटाने शेवटच्या क्षणी मिलिंद नार्वेकर यांना रिंगणात उतरवल्याने विधान परिषद निवडणूक चुरशीची झाली होती. 11 जागांसाठी 12 उमेदवार निवडणुकीसाठी उभे राहिले होते. महायुतीतील भाजपकडून पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, अमित गोरखे, परिणय फुके, सदाभाऊ खोत, तर शिवसेना शिंदे गटाकडून भावना गवळी, कृपाल तुमाने, त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून शिवाजीराव गर्जे, राजेश विटेकर असे एकूण 9 उमेदवार विजयी झाले आहेत. तर महाविकास आघाडीतील काँग्रेसकडून प्रज्ञा सातव आणि शिवसेना ठाकरे गटाकडून मिलिंद नार्वेकर विजयी झाले असून तर शेकापच्या जयंत पाटील यांचा पराभव झाला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाने स्वतःचा उमेदवार न देता शेकापच्या जयंत पाटील यांना पाठिंबा दिला होता. विधानसभेची एकूण सदस्य संख्या 288 असली तरी या विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी फक्त 274 आमदारच होते. यामध्ये भाजपकडे 103, शिवसेना शिंदे गट 37 आणि राष्ट्रवादी अजित पवार गट 40 असे 3 पक्षांचे 180 आमदार तसेच मित्रपक्ष अपक्ष धरून एकूण 202 आमदार महायुतीकडून आहेत. तर काँग्रेस 37, शिवसेना ठाकरे गट 15 आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून 12 तसेच मित्रपक्ष अपक्ष धरून एकूण 71 आमदार महाविकास आघाडीकडून होते. विजयासाठी प्रत्येक उमेदवाराला 23 मतांची गरज होती. या निवडणुकीचे विश्लेषण करायचे म्हटले तर पुढील प्रमाणे होईल. लोकसभा निवडणुकीत 48 पैकी तब्बल 30 जागांवर महाविकास आघाडीने विजय मिळवत महायुतीला मोठा धक्का दिला होता. त्यामुळे या विधान परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी महायुतीचे काही आमदार फोडून त्यांचे तीनही उमेदवार निवडून आणले असे वाटत होते. पण उलट या निवडणुकीत काँग्रेसचे किमान 7 आमदार फुटले, ज्याचा फायदा अजित पवार गटाला मिळाला. भाजपमधील पंकजा मुंडेंच्या राजकीय पुनर्वसनासाठी हा विजय महत्त्वाचा ठरतो. 2019 मध्ये विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यापासून पंकजा मुंडे महाराष्ट्राच्या राजकारणापासून दूर होत्या. त्याचबरोबर अमित गोरखेंच्या रूपानं मातंग समाजातील तरुण चेहरा, योगेश टिळेकर यांच्या माध्यमातून माळी समाज आणि सदाभाऊ खोत यांच्या रूपात शेतकरी आणि चळवळीत कार्यकर्ता विधान परिषदेत दिसणार आहे. ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर यांनी पहिल्या फेरीत तब्बल 22 मते घेतली होती. शिवसेना ठाकरे गटाकडे फक्त 18 मते असताना त्यांनी मिलिंद नार्वेकर हा त्यांचा उमेदवार निवडून आणला आहे. तर शेकापचे जयंत पाटील यांचा पराभव झाल्यामुळे या विधान परिषदेत शरद पवारांची जादू चालली नाही असे बोलले जात आहे.
आगामी विधानसभेच्या निवडणुकांचा विचार करता महायुतीसाठी हा निकाल नक्कीच आत्मविश्वास वाढवणारा ठरेल, तर महाविकास आघाडीसाठी आत्मचिंतनाचा ठरेल. तुम्हाला काय वाटतं, खरंच विधान परिषदेचा हा निकाल विधानसभेच्या निवडणुकीवर प्रभाव टाकणारा ठरेल का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे राजकीय माहिती असलेले व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायचे असल्यास कमेंट्समध्ये येस लिहून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.